तुम्ही आत्ता जॉब करत आहात, पण त्या जॉबमध्ये तुम्ही अनहॅपी आहात, तुम्हाला तो जॉब आवडत नाही आहे आणि म्हणून तुम्ही नवीन जॉब शोधत आहात. तुम्हाला तुमचा dream job हवा आहे. असं असेल तर तुमचा dream job कसा मिळवायचा, त्याची काय स्टेप्स आहेत, त्याच्यामागे काय माइंडसेट असला पाहिजे, हे सगळं आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नवीन dream job तुम्ही शोधत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Smita Nirale, मी happiness लाईफस्टाईल coach आहे. या चॅनलवरचे व्हिडिओज तुम्हाला हेल्पफुल वाटत असतील तर या व्हिडिओजना नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आत्ता तुमच्याकडे जॉब आहे पण फॉर सम रिझन तो तुम्हाला आवडत नाही आहे. तो जॉब न आवडण्याचं कारण काय आहे आणि नवीन जॉब शोधण्याचं कारण काय आहे? काहीतरी तुमच्या कंप्लेंट्स असणार आत्ताच्या करंट जॉबबद्दल. मे बी बॉस चांगला नाही आहे किंवा सॅलरी हाईक मिळत नाही आहे, मनासारखं वर्क एन्व्हायरमेंट नाही आहे, तुमच्या कामाला ॲप्रिसिएशन मिळत नाही आहे, तुमच्याकडून कामं करून घेतल्या जातात पण त्याचं क्रेडिट दुसरेच कोणीतरी घेऊन जातात, तुमच्यावर खूप डॉमिनेशन होत आहे आणि ते तुम्हाला आवडत नाही. अशा वेगळ्या वेगळ्या कंप्लेंट्स असतील तुमच्या माइंडमध्ये आणि या सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडण्यासाठी तुम्ही नवीन जॉब शोधत असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की नवीन जॉब मिळाला, मनासारखा जॉब मिळाला तर हे सगळं निघून जाईल, हे सगळ्या कंप्लेंट्स निघून जातील आणि एक चांगला जॉब, एक चांगलं career मला मिळेल, असा तुमचा प्लॅन असेल, राईट? पण खरंच असं होईल का? नवीन जॉब जर शोधायचा असेल, नवीन जॉब मिळवायचा असेल, त्याच्यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे, याच्यासाठी काय स्टेप्स फॉलो करायला पाहिजेत, हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. त्या स्टेप्स तुम्ही फॉलो करा आणि मग तुम्हाला बघा कसा तुमच्या मनासारखा dream job मिळेल. तर याच्यासाठी फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला जे करायचं आहे ते म्हणजे आत्ता तुमचा जो जॉब आहे त्या जॉबला ग्रॅटिट्यूड द्यायचा आहे. आत्ता जो जॉब आहे त्या जॉबला thank you म्हणायचं आहे. तो जॉब कसाही असेल, त्या जॉबबद्दल तुम्हाला बऱ्याचशा कंप्लेंट्स असतील, स्टील त्या जॉबला ग्रॅटिट्यूड द्यायचा आहे, कारण ॲटलिस्ट तुमच्याकडे जॉब आहे. बऱ्याच लोकांकडे जॉबसुद्धा नसतो. तुमच्याकडे जॉब आहे म्हणून त्या जॉबला ग्रॅटिट्यूड द्यायचा आहे. आणि ग्रॅटिट्यूड ही एक पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सी असते.
तुम्ही जर करंट जॉबला हेट करत असाल, त्यांच्या त्या जॉबबद्दल खूप कंप्लेंट्स असतील, तर ती फ्रिक्वेन्सी घेऊन तुम्ही नवीन जॉबमध्ये एंटर नाही करू शकणार. किंवा समजा जरी तुम्ही नवीन जॉबमध्ये एंटर केलं, तुम्हाला नवीन जॉब मिळाला आणि तुमच्या माइंडमध्ये जुन्या जॉबबद्दल कंप्लेंट्स असतील, हेट्रेट असेल, तर तेच पुन्हा नवीन जॉबमध्ये सुद्धा रिफ्लेक्ट होणार आहे. तिथे सुद्धा तुम्ही सिमिलर सिच्युएशन अट्रॅक्ट करायचे खूप चान्सेस आहेत. तुमच्या पास्ट career मध्ये सुद्धा तुम्ही चेक करून बघा की असं रिपीटेड एक पॅटर्न तुम्हाला दिसतो का. एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही तो जॉब चेंज करायचा विचार केला असेल आणि जॉब चेंजसुद्धा केला असेल, पण नवीन जॉबमध्ये सुद्धा सिमिलर सिच्युएशन तुम्हाला मिळाली असेल. असं रिपीटेडली होत असतं, कारण ती फ्रिक्वेन्सी ती सिच्युएशन अट्रॅक्ट करत असते. एक पर्टिक्युलर माइंडसेट जर असेल, एक पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीवर जर तुम्ही व्हायब्रेट करत असाल, तर त्या फ्रिक्वेन्सीच्या गोष्टीच तुम्ही अट्रॅक्ट करणार. तुम्ही जर हेट्रेटच्या फ्रिक्वेन्सीवर असाल, कंप्लेंटच्या फ्रिक्वेन्सीवर असाल, तर नवीन जॉबमध्ये गेल्यावर सुद्धा तुमची सेम मेंटॅलिटी राहील. तिथे सुद्धा तुम्ही कंप्लेंट कराल, अशा गोष्टी क्रिएट होतील, अशा गोष्टी तुम्ही अट्रॅक्ट कराल. तो जॉबसुद्धा तुम्ही मग हेट करायला लागाल आणि पुन्हा मग नवीन जॉब शोधायच्या मागे लागाल. हे सगळं टाळण्यासाठी फर्स्ट ऑफ ऑल तुमच्या हातात जो काही जॉब आहे त्या जॉबला ग्रॅटिट्यूड द्या आणि तुमच्या काय कंप्लेंट्स आहेत त्या एका पेपरवर लिहून घ्या. तुमच्या ज्या काही कंप्लेंट्स असतील बॉसबद्दल, सॅलरीबद्दल, एन्व्हायरमेंटबद्दल, ज्या काही कंप्लेंट्स असतील त्या सगळ्या एका पेपरवर लिहा आणि त्या कंप्लेंट्सना hooponopono प्रेयर द्यायला सुरुवात करा. hooponopono प्रेयर म्हणजे I am sorry, please forgive me, thank you, I love you. He basic hooponopono prayer आहे. आणि बेसिक hooponopono प्रेयर जी असते ही नेहमी बाहेरच्या सिच्युएशन्सला दिल्या जाते किंवा तुमचे बॉस किंवा कलिग्स जे काही लोकं आहेत ज्यांच्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम होतोय त्या लोकांसाठी तुम्ही ही hooponopono प्रेयर द्यायला सुरुवात करा. असं केल्यामुळे तुमच्या माइंडमधली त्यांच्याबद्दलची निगेटिव्हिटी क्लिअर व्हायला लागेल आणि तुम्ही पॉझिटिव्ह व्हाल आणि या पॉझिटिव्ह माइंडसेटमुळे तुम्ही एक चांगला dream job अट्रॅक्ट कराल. सो जर तुम्ही नवीन dream job शोधत असाल तर या दोन गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करा. आत्ता करंटली जो जॉब आहे त्या जॉबला ग्रॅटिट्यूड द्या आणि तुमच्या काय कंप्लेंट्स आहेत त्या कंप्लेंट्स एका पेपरवर लिहा आणि त्या सिच्युएशन्सला, त्या लोकांना hooponopono प्रेयर द्यायला सुरुवात करा.
असं केल्यामुळे करंट जॉबमधली निगेटिव्हिटी तुमची निघून जाईल. त्यामुळे तुम्ही एका पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सीवर व्हायब्रेट करायला लागाल आणि या पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सीमुळे तुम्ही तुमचा dream job अट्रॅक्ट कराल आणि मग तिथे तुम्हाला सिमिलर सिच्युएशन्स फेस कराव्या लागणार नाही. याच्याही पुढे जाऊन जर तुम्हाला फास्ट रिझल्ट्स हवे असतील तर advance Hooponopono वापरायला हवं. advance Hooponopono हे नेहमी आपल्या स्वतःवर केल्या जातं. आत्ता तुमचा जो करंट जॉब आहे त्या जॉबमुळे तुम्हाला काय फील होतं, हे जे फिलिंग्स आहेत ते फिलिंग्स ॲक्च्युली तुमच्या career मधले ब्लॉकेजेस आहेत. त्या फिलिंग्समुळे तुम्हाला तुमच्या career मध्ये ग्रोथ मिळत नाही आहे, career मध्ये वेगळ्या वेगळ्या अडचणी येत आहेत. जसं तुम्हाला राग येत असेल, तुम्ही फ्रस्ट्रेट होत असाल किंवा सेल्फ कॉन्फिडन्स नसेल, चेक करा त्या जॉबमुळे तुम्हाला काय फिलिंग्स क्रिएट होतात, काय निगेटिव्ह फिलिंग्स तुमच्या माइंडमध्ये येतात आणि हे जे निगेटिव्ह फिलिंग्स आहेत हे ॲक्च्युअल तुमच्या career मधले ब्लॉकेजेस आहेत आणि हे जे निगेटिव्ह फिलिंग्स आहेत हे ॲडव्हान्स होपोनोपोनोनी क्लिअर करता येतात आणि जेव्हा हे क्लिअर होतात तेव्हा फास्ट रिझल्ट्स मिळायला लागतात. माझ्या एका स्टुडंटचा रिझल्ट मी इथे शेअर करते. या माझ्या स्टुडंटला जुन्या जॉबमध्ये खूप प्रॉब्लेम्स होते, त्यांच्यावर डॉमिनेशन व्हायचं, त्यांना ते ॲटमॉस्फिअर आवडत नव्हतं आणि त्या जॉब सोडायचा विचार करत होत्या. आणि जेव्हा त्या ॲडव्हान्स hooponopono कोर्समध्ये आल्या तेव्हा त्यांच्या माइंडमधली सगळी निगेटिव्हिटी, सगळे निगेटिव्ह इमोशन्स जे होते त्याच्यावर काम करून ते क्लिअर केले. त्या पॉझिटिव्ह झाल्या आणि त्यांच्या या पॉझिटिव्ह माइंडसेटमुळे त्यांची ट्रान्सफर झाली. त्यांच्या घराजवळच त्यांना त्यांच्या मनासारखा जॉब मिळाला. एवढंच नाही तर त्यांच्या मिस्टरांनासुद्धा ट्रान्सफर मिळाली आणि त्यांच्या घराजवळ त्यांनासुद्धा जॉब मिळाला. तर ॲडव्हान्स होपोनोपोनोचे हे असे बेनिफिट्स असतात, फास्ट रिझल्ट्स येत असतात आणि याचा जो बेनिफिट आहे हा आपल्यापुरता मर्यादित न राहता आपल्या फॅमिलीलासुद्धा याचा बेनिफिट होत असतो. तुम्हाला ॲडव्हान्स होपोनोपोनोबद्दल माहिती आहे का? ही माहिती तुम्हाला करून घ्यायची असेल तर संडेच्या फ्री वेबिनारसाठी रजिस्टर करा. या फ्री वेबिनारची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या लिंकवर रजिस्टर करून हा संडेचा ॲडव्हान्स होपोनोपोनोचा वेबिनार तुम्ही नक्की अटेंड करा. हा जेव्हा तुम्ही अटेंड कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल तुमच्या लाईफमध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याचं रूट कॉज कुठे आहे आणि त्याच्यावर कसं काम करायचं आणि कसे फास्ट रिझल्ट्स अचीव करायचे.
बेसिक hooponopono सुद्धा वापरता येतं, पण त्याचे रिझल्ट्स एका सर्टन लेवलपर्यंत असतात. फास्ट आणि मोठे रिझल्ट्स अचीव करण्यासाठी ॲडव्हान्स hooponopono वापरला जातं. ॲडव्हान्स होपोनोपोनोबद्दल आणखी माहिती करून घेण्यासाठी संडे 7 वाजता जो फ्री वेबिनार होतो त्याच्यासाठी तुम्ही नक्की रजिस्टर करा आणि तो अटेंडसुद्धा करा. I hope आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी व्हॅल्युएबल होता. तुम्ही जर तुमच्या dream job च्या शोधात असाल तर या टिप्स नक्की फॉलो करा आणि लाईफमधले कुठलेही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी ॲडव्हान्स hooponopono काय असतं हे समजून घेण्यासाठी फ्री वेबिनारसाठी रजिस्टर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये सुद्धा शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकनसुद्धा प्रेस करा. नेहमी हॅपी राहा, खुश राहा. Thank you.